या परिसरातील, या एरियातील, या नगरीतील, या भागातील सर्व समस्त बंधू आणि भगिनींनो, आवाजाकडं लक्ष असू द्या. आपणा सर्वांना कळविण्यात अत्यंत आनंद होतो की आपल्या होळ नगरीमध्ये होळ ग्रामस्थतर्फे सेवानिवृत्त निमित्तानं, होळ ग्रामस्थतर्फे सेवानिवृत्ती निमित्तानं भव्य आणि दिव्य असा सत्कार समारंभ व कृतज्ञता सोहळा संपन्न होत आहे. या भव्य आणि दिव्य अशा कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती आहेत माननीय अंकुश रामराव शिंदे, माननीय अंकुश रामराव शिंदे, विशेष पोलीस महानिरीक्षक, मुंबई. कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत अश्विनीताई सुरेश शिंदे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत अश्विनीताई सुरेश शिंदे, सरपंच आणि सदरच्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित राहत आहेत माननीय संभाजी शिवाजीराव शिंदे, माननीय संभाजी शिवाजीराव शिंदे, मुख्य न्यायमूर्ती, उच्च न्यायालय, राजस्थान. माननीय दत्तासाहेब भाऊसाहेब शिंदे, मुख्य कार्यकारी अधिकारी, MD. माननीय अण्णासाहेब मारुती शिंदे, अतिरिक्त जिल्हा अधिकारी, संभाजीनगर. माननीय दीपक ज्ञानोबा शिंदे, माननीय दीपक ज्ञानोबा शिंदे, पोलीस उपाधीक्षक, CID Pune. माननीय लक्ष्मण सोपान खाडे, माननीय लक्ष्मण सोपान खाडे, अभियंता, नागपूर. माननीय सुधाकर सीताराम यादव, माननीय सुधाकर सीताराम यादव, गट शिक्षण अधिकारी. त्याचबरोबर माननीय रमेश धोंडीराम कांबळे, केंद्रप्रमुख, पैठण. माननीय प्राध्यापक डॉक्टर ज्ञानोबा विठ्ठल सरवदे, प्राचार्य, बारामती. माननीय अंकुश हरिराम ढवारे, जनरल मॅनेजर, बारामती ॲग्रो. माननीय ॲडव्होकेट प्रकाश माणिकराव शिंदे, सरकारी वकील, संभाजीनगर. माननीय धर्मराज पंडित शिंदे, मुख्य अध्यापक, संभाजीनगर. त्याचबरोबर माननीय डॉक्टर नवनाथ घोगे, घोगे हॉस्पिटल, अंबाजोगाई. माननीय डॉक्टर गणेश ढवाळे, युगंधरा हॉस्पिटल, अंबाजोगाई इत्यादी अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी जास्तीत जास्त संख्येनं या भव्य आणि दिव्य अशा कार्यक्रमाच्या ठिकाणी यावं असं आग्रहाचं आपणा सर्वांना निमंत्रण. या भव्य आणि दिव्य अशा कार्यक्रमाचं ठिकाण आहे हनुमान मंदिर होळ. या कार्यक्रमाचं ठिकाण आहे हनुमान मंदिर होळ, रविवार 17 ऑगस्ट 2025, सकाळी ठीक 10:30 वाजता आपण सर्वांनी यावं ही नम्र विनंती. या भव्य आणि दिव्य अशा कार्यक्रमाचे आयोजक आहेत सर्व ग्रामस्थ होळ, तालुका केज, जिल्हा बीड. या विशेष क्षणाचे साक्षीदार व्हावं व आपली उपस्थिती ही प्रार्थनीय आहे, ही नम्र विनंती.